नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन धार्मिक लेखामध्ये. जर तुम्हीही श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर तुम्हालाही श्री स्वामी चरित्रबद्दलचे काही ज्ञान असेल. त्यात एक अतिशय प्रसिद्ध चौकन आहे, मंगल भवन अमंगल हरी, म्हणजे प्रत्येकाचा मंगळ मंगल आहे. ही चौपाई तुम्ही बरेचदा ऐकली असेल, हो ना? असे म्हटले जाते की जर आपण आपल्या जीवनातल्या समस्यामध्ये अस्वस्थ झाला असाल तर आपल्याला आता कोणताही मार्ग दिसत नसेल तर मंगळवारी हे उपाय नक्की करा. आज आम्ही तुम्हाला तीन उपाय सांगणार आहोत, त्यावर मंगळवारी श्री स्वामी समर्थ प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व समस्या दूर होतील. परंतु लक्षात ठेवा की तुम्हाला हे उपाय सलग तीन वेळा करावे लागतील, कारण असे केल्याने तुमचे सर्व त्रास कायमचे दूर होतील. पहिला उपाय. या उपायासाठी तुम्हाला मंगळवारी कोणत्याही हनुमान मंदिरात जायचे आहे. एक लिंबू आणि चार लवंगा घ्यायच्या आहेत. त्यानंतर हनुमानजी समोर लिंबूच्या वरच्या सर्व चार लवंगा अर्पण करायच्या आहेत. आता हनुमानजीचा बीजमंत्र म्हणायचा आहे. ओम ए भीम हनुमते श्रीरामदूताय नमः. एकशे आठ वेळा हा जप करायचा आहे. मंत्र जप केल्यानंतर हनुमानजीची इच्छा पूर्ण होईपर्यंत लिंबू आपल्याबरोबरच ठेवा. हा उपाय केल्यावर तुम्हाला दिसेल की तुमच्या सर्वात कठीण समस्येचेही निराकरण होईल. उपाय दुसरा. या उपायासाठी तुम्हाला ओला नारळ जुन्या हनुमान मंदिरात घ्यावा लागेल आणि तेथेच मंदिरात हनुमानजी समोर उभे राहावे लागेल आणि नारळ तुमच्या डोक्यावरून पायापर्यंत सात वेळा उतरून काढावा लागेल. असे केल्यावर तो त्यास आग्रह धरेल, तो फोडून टाका. मग हा उपाय केल्यावर तेथील मंदिरात बसताना फक्त सात वेळा श्री हनुमान चालिसाचा पाठ करावा. असे केल्याने सर्व अडथळे दूर होतील. फक्त हे लक्षात ठेवा की हा उपाय करताना कोणीही आपल्याला व्यत्यय आणू नये. उपाय तिसरा. हा उपाय केल्यावर तुमचे त्रास कायमचे सुटतात. यासाठी तुम्ही मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन नारळावर सिंदूर लावून स्वस्तिक बनवून हनुमानाला अर्पण करावे. त्यानंतर हनुमान चालिसाचे पठण करावे. असे केल्याने तुम्हाला लवकरच फळ मिळेल. सलग तीन मंगळवारी हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.